काय म्हणणार, आजचा जो आनंद आहे ना गगनात मावेनासा, कारण का लक्ष्मीनी लक्ष्मी आणली घरात एक.
आपण पाहतो सातत्याने पुढे असतो.
आज आम्हाला खूप आनंद आहे, खूप खूप, कारण की कधी आशा बी नव्हती की फोर व्हीलर भेटेल, तर आज आम्हाला भेटली.
तर आपण बक्षीस
जाम आनंद.
दादा
समर्पण सुरुवात करणार आहोत.
सकाळपासून वाट बघत होतो, काय काय तर लागेल लागेल, न लागली शेवटी फोर व्हीलर.
कुठेतरी दादा आहे ना तो जे म्हणतात ना नशीब आपल्याला साथ दिले आणि आजचा दिवस आपल्या नावाचा दिवस निघाला आज आणि एक गुलालाचा मान मिळवला. खूप सुंदर शर्यत देखील झाली आणि शर्यतीनंतर एक फोर व्हीलर car चा मानकरी, इतकं सहज नसतं प्रत्येकाचं नशीब, पण आज आपल्या नंदीवर आपल्याला मिळाला.
तर
काय म्हणणार?
सर्व पोलीस अधिकारी यांचे सुद्धा जितेंद्र पाटील यांच्या माध्यमातून सुद्धा मनापासून धन्यवाद.
आम्ही मोठ्या मोठ्या शर्ती केल्या, पण आम्हाला आता कधी बक्षीस नव्हतं भेटलं. आज पहिलाच बक्षीस आहे सगळ्यात मोठा की फोर व्हीलरच भेटली डायरेक्ट.
त्यांनी चांगला
लेट पण
आणि बरेच
सहकार्य केला आहे.
चांगलीच भेटली आम्हाला.
जसं बघितलं ना तर आपला राणा बऱ्याचशा चर्चेत होता आणि पल देखील तेवढाच चांगला होता, टॉपच्या नंदीमध्ये देखील बरं होता.
आपले वडगाव पोलीस स्टेशनच्या सर्वांचं मनापासून धन्यवाद. तसेच तसेच दिलीप शेठ पटेल सोन्या बैलाचे मालक आपण विनंती, आपण स्टेजवर आपण स्वागत आणि सन्मान
पण कुठेतरी पडद्याआड होता. पण आज काय म्हणणार, याच्या नंतरचा कसं काय असणार आपल्याकडे, कारण का आज
नियोजन म्हणजे
करण्याचे 50-50
चर्चेचा विषय झाला.
आमचे आहेत 3-4 बैला, त्याच्यातच आम्ही पळवतो.
आणि त्यांना सुद्धा मेंढा बक्षीस देण्यात येणार आहे.
आज तो बैल आहे तो 30 गावाल्यांचा होता, त्यावेळी घाटावरनं आणलेला, पहिल्यांदा आणलेला तो बी आम्ही त्यावेळी आम्हाला फोन केला, ते गोट्यावर आले, ते मग त्यांना बैल दिला. आज आमची त्यांची एक एक बैल सांगून बैल जमलेली, आमचा बैल लपून होता.
जे बक्षीस आहे ते घेऊन या.
आणि जसं बघितलं ना दादा, आताच्या सध्याच्या याच्यात ना राणाचा फुल ट्रेंड चालू होता. प्रत्येक मैदानामध्ये ना जिथे जाईल तिथे गुलालाचा मानकरी मिळत होता. आज जो नियोजन, आज जी मेहनत आपण राणावर घेतलेला आणि जेवढे नंदींवर, ती आज कुठेतरी आपल्याला नक्कीच लाभदायक ठरली. काय म्हणणार
नक्कीच आम्हाला फल भेटलं, कारण की आम्ही ज्या मेहनत घेतली, त्या खास करून आमचा तुषार भोईरनी जास्त मेहनत घेतलेली. नक्कीच आज आम्हाला फल भेटला, खूप आनंद आहे आम्हाला त्या गोष्टीचा.
दादा? याआधी बघितलं होता जसं काय आपल्या दावणीला बरेचसे नंदी आहेत तसे, परंतु आज राणा चर्चेत आल्यापासून आहे ना आपली एक वेगळं अस्तित्व निर्माण झालं आणि आपली एक वेगळी ओळख तयार व्हायला लागली. काय म्हणणार,
बघा, वेळ घालू नका.
आमच्या दावणीला खूप बैल होऊन गेली, सगळी चांगलीच होऊन गेली, पण आता राणा एवढ्या स्पीडला अजून पण कोणत्या दावणीला बैल नाही झाला.
जे जे बक्षीस आहे ते पहिले घेऊन टाका. बघा, दोन बोकड घेऊन जे आपले बक्षीस आहे मेंढा असेल
आज पेरा कसा काय निवडून आला होता आपला
बैल ते म्हणजे आमचा घाटावर बैल असतो, त्याच्याकडे असतो तो बैल, त्यावेळी गोट्यावर आलते आपले का पैरा असा असा करायचा आहे, मग आम्ही पैरा केला बैल बघून.
बोकड असेल त्याला स्टेजवर घेऊन या. आयोजन कमिटी आपल्याला विनंती आहे, ते आपण स्टेजवर घेऊन या. आपण लगेच ते देऊन टाकूया.
आणि काय म्हणणार, आज गाडीचा पल कसा वाटला
मामा रायकर साहेब दोन बोकड आहेत, आपण देणार त्याला या.
गाडीचा स्पीड चांगला होता, कारण की साईडची गाडी आमची ती साईडला गेली, पण आमची गाडी स्पीडला चांगली आली, कारण शंकर बी चांगला पळतो घाटावर, तो टॉपलाच आहे, नंबर 1ला आहे.
आणि नियोजन कसं काय असणार याच्या पुढचा?
पुढचं नियोजन आता अजय भोईर ना तुषार भोईर करेल, ते त्यांचं तेच करतात नियोजन, आम्ही नाही करत.
कारण का आज आता आहे ना याच्या पुढे आपला राणा एक टॉपच्या मध्ये आता मानलं जाईल, कारण का एक चर्चेचा विषय राणा आणि आता याचे पुढचं नियोजन आता करणार आहे. आज जसं म्हटलं जातं आपण का कुठेतरी आपला नंदी आहे ना आज चर्चेत यायला लागले, याचं पुढचं पाऊल आहे ना खूप सांभाळून टाकायचं असेल, काय असणार पुढचं नियोजन?
पुढचं नियोजन तर आता आम्ही काय सांगू नाही शकत, कारण की आज आता ना तुषार पहिला पहिला बघतो कशी पळतात, आपल्या बैलाला चांगला असेल किंवा असा तेच बघतात सगळं.
आणि आताचा आनंद घरी कसा असणार, कारण का आज गाडी भेटली
घरी आता आम्ही बेंड बिंड मागवले, आता आम्ही नाचतच जाऊ, कारण की एवढा मोठा बक्षीस भेटला आम्हाला फर्स्ट टाइम, मग ते जल्लोषातच जाऊ.
तर आपण
पण कुठेतरी बघितलं ना, ते या नंदी पुढे आहे ना, त्या बक्षिसाचा किंमत म्हणजे शून्य मोल आहे, काय म्हणतात?
हा, आमचा नंदी तर आहे आता टॉपला. आता काम बक्षीस म्हणजे फर्स्ट टाइम आम्हाला कोणाला भेटलाय बक्षीस आमच्या गावात नाही, शिरगावात पहिला बक्षीस एवढा मोठा कोणाला भेटला असेल. आणि घरी बी सगळे लाईव्ह बघत होते.
दादा, जास्त वेळ नाही घेणार, नक्कीच आपण उद्या आहे ना मोठी मुलाखत घेऊ.
हा, नक्की या उद्या कुठं.
आताच्या मध्ये असाच गुलालाचा मान मिळवत राहा. अभिनंदन दादा.
चालेल.